जडे कुठं फिरायला लागली ग? कंपनी तर सुटली आणि घरी यायचं नाही होय मग? किती दिवस झाले तू अशी हिंडते वय? कुठं शेडमध्ये राहा, कुठं काय कर. चल घरी. घरी काम बिम पडलेले ती घरी तशीच बसली काय? घरची काम कोण करायची? इकडे येऊन राहती होय? हा.
तुमच्या वैतागानं म्हणून तर मी घर सोडून आली. तुम्ही मला सारखं सारखं वैताग देता म्हणून मी कंपनीत हो का गेलती आणि आता पाच वाजल्या तर कंपनीत घरी चालली या. तुम्ही सारखं वैताग देता. मायापाशी काय आहे कामासाठी? लावा की बाय, तुमच्याकडे मस्त पैसे येते. एखादी बाय लावा, भांडी घासाय लावा, कपडे धुवायला लावा, स्वयंपाक करायला लावा. मला सारखं सारखं वैताग देता, मग काय करू मी? म्हणून मी कंपनीत जाती या आणि म्हणून शेड मध्ये राहती या. तुम्ही आता मला काय बोलू नका.
मग आता येतच नाही का घरी? हा, म्हणजे तू काय जन्मभर यायचीच नाही का? नसलं यायचं तर तसं सांग मला, दुसरं लगीन करतो मग. बस बोंबलत तशीच मग. तू तुला शेवटचं विचारतोय, येणार आहे का नाही?
करा, मला लय त्रास देता तुम्ही, मग मी काय करू? करा लगीन करा, मग मी काय करू? राहू द्या, माझी मी राहते शेड मध्ये, मग काय करायचं? जाईन कामाला ये. तुम्हाला दुसरं लगीन करायचंय तर करा मग, मग काय करू मग मी? सारखं सारखं त्रास कोणी करायला लागले इना कारण तुम्ही सारखंच मला त्रास देताय. मी कसं तर आता कामाला जाते, चालत जाते, चालत तिथे मला दहा हजार मिळते तर कसं तर.
मग तू येणारच नाही का मला सांग, फा फिक्स सांग मला. नसेल यायचं ना नको येऊ. मी आजपासूनच पोरगी बघायला चालू करतो. तुझ्यापेक्षा भारी पोरगी आहे. लगीन करून तुझ्या उरावर सांगतो, आण तूच. नको येऊ, नाही आली तर नाही आली. पुन्हा मग बोंबलू नको माझ्या नावानं. हा, लय शहाणपणा लय त्यागार करायचं असेल ना राहा, तुला कुठं राहायचं तिकडं. मी चाललो मग. मी आजच बघ पुन्हा आठ दिवसात लगीन करून येणार आहे. तू पुन्हा रडत बसशील, काय सांगतोय? हा,
मी आता जाते मग, वारी आली, वारी संग आपली जाती पंढरपूरला चालत चालत. मग इथं राहून काय करू? जाऊन गावाकडे आपली शेती करते. काय करायचं मग? तुम्हाला दुसरं लगीन करायचं तर तुम्ही करू शकता या. काय तर मग काय करायचं? सारखं वैताग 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 म्हणल्यावर करा मग करा. कशाला मग मला आलाय बोलवायला तुम्ही? आ माझी मी राहते का नाही शेड मध्ये माझी?
कुठं शेती, कुणाची शेती करायला झाली? ती शेती माझी आहे. तू जा तुझ्या आई बापाच्या घर, माहेरला जा तुझ्या. बघ जा, आई बाप सांभाळते त्या तिकडं.
इथं नाही राहायचं आणि माझ्या गावापुढे बी राहायचं नाही, तिकडे जायचं तुझ्या माहेरात. काय करायचं कर्ज जा नाही का.
राहू द्या, नका शेती तर नका म्हणताय ना, करायला तर नका. नाही मी जात तिकडं, माझ्या आई बापाकडे बी नाही जात, मी कुठं जात नाही. मी वारीला जाणार, वारी करून पुसवून अजून माघारी चालत येणार दिंडी संग. मी असे चालत जाईन आता वारीत. नका तुम्ही हे करू, राहू द्या, मी जात नाही तिकडं बी इकडं बी. मला मस्त दहा हजार आता मिळतंय आणि शेडची रूम आहे, आता मी तिथं राहीन, काय एवढी गरज नाही. तुम्ही एवढं सांगायची काय गरज नाही.
अरे जेडे थांब की अगं, अ, कुठं चालले तो? तुला सांगतोय ऐकलं का? पुन्हा ना पु- पुन्हा लय पैसे बोल बरं का, जाऊ नको तो, थांब म्हणून सांगतोय मी. अ, थांब गे.
काय काय झालंय तुमचं? धड जगू बी देणार मरू बी देणार असं हे झालंय तुमचं. एक तर मी आता कंपनीत सुटून घरी चालले, मला चहा पाणी प्यायचंय, खायचंय, भूक लागली. तुम्ही कवाच्या कवा आलाय पण मला म्हणलं का चल चहा प्यायला की काय खायला वडापाव ये. आ कवा कवा तर म्हणलं का तुम्ही वडापाव खायला चल, येत आहे तसं भांडणच करताय सारखं सारखं. असंच केलं तसंच केलं, मी दुसरं लगीन करेन, मी पोरगी बघायला चाललो आणि इकडं जायचं नाही तिकडं जायचं नाही. जाईन मी तरा तरा आता त्या वारीत.